नमस्कार माझ्या बालमित्रांनो. श्रावण पौर्णिमा म्हणजे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन, बरोबर आहे. पण त्या दिवशी अजून एक दिवस साजरा करण्यात येतो, हा माहिती आहे का तुम्हाला? हा दिवस म्हणजे संस्कृत दिवस. आपण जी भाषा बोलतो, मराठी असेल, हिंदी असेल, इंग्लिश असेल, ह्या सर्व भाषांची जी जननी म्हणजे आई आहे ती म्हणजे संस्कृत. तर ह्या संस्कृत भाषेचा दिवस आजच्या दिवशी साजरा केला जातो. तर आज मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो बरं का ह्याची. तर आपण ह्या संस्कृत भाषेला म्हणतो देववाणी, देवभाषा, गीर्वाण भारती अशी नावं आहेत वेगवेगळी संस्कृत भाषेला. तर हे नाव का पडलं? तर त्याचं उत्तर असं, नृत्यावसाने नटराजराजो ननादढक्कः नवपंचवारम उद्धर्तु कामः सनकादिसिद्धान एतत् विमर्शे शिवसूत्रजालम असा श्लोक आहे. मुलांनो, तुम्हाला सांगतो, आपल्याला वाटेल की संस्कृत भाषा ही केवळ देवदेव करण्यासाठी, फक्त देवाची पूजा करण्यासाठीच उपयोगी आहे का? पण तसं नाही. संस्कृत भाषेमध्ये अनेक उत्तम उत्तम शोध लागलेले आहेत, अजूनही लागत आहेत. Physics, chemistry, mathematics, geology, zoology, biology या सगळ्या शाखांचं, या सगळ्या ब्रांचेसचं मूळ आपल्याला संस्कृतमध्ये, पुराणांमध्ये, वेदांमध्ये सापडतं. तर मगाशी आत्ता जो श्लोक मी तुम्हाला सांगितला त्याचा अर्थ असा की शंकर भगवान शिवशंकर माहिती असतील ना तुम्हाला, त्यांच्या हातामध्ये एक डमरू नावाचं एक वाद्य असतं बघा, ते असे डमरू वाजवतात. ते डमरू, तो जो डमरू आहे तो त्यांनी नवपंचवारम वाजवला, म्हणजे 9 टाइम्स अँड 5 टाइम्स, 9 वेळा आणि 5 वेळा असं त्यांनी तो डमरू वाजवला. त्याच्यातनं जे ध्वनी निर्माण झाले ती म्हणजे संस्कृत भाषा. ते ध्वनी, ते वर्ण हे संस्कृत भाषेचे वर्ण आहेत, म्हणून तिला देववाणी म्हणतात. अजून एक गमतीशीर प्रकार आज मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तयार केला आहे. संस्कृत भाषा ही केवळ देवदेव करण्यासाठी नाही, तर त्याच्यामध्ये अनेक गमती जमती आहेत. त्यातली एक गंमत, एक कोडं मी आज तुम्हाला सांगणार आहे बरं का मुलांना, ऐका हा नीट. वृक्षाग्रवासे न च पक्षीराजः त्रिनेत्रधारी न च शूलपाणी त्वग्वस्त्रधारी न च सिद्धयोगी जलंच बिभ्रन न घटो न मेघः. वृक्षाग्रवासी न च पक्षीराजः म्हणजे झाडाच्या टोकावर राहतो, अग्र म्हणजे टोक, झाडाच्या शेंड्यावर राहतो, पण तो पक्षीराज नाही, म्हणजे तो गरुड नाही. गरुड हा नेहमी उंच स्थानी बसतो बरं का मुलांनो. तर गरुड नाही, वृक्षाग्रवासी नशपक्षी राजा त्रिनेत्रधारी नच शूलपाणी. तीन डोळे आहेत पण शूलपाणी, शूलपाणी म्हणजे शंकर नाही. शंकराला तीन डोळे आहेत, बरोबर आहे. शूलपाणी, शूल म्हणजे त्रिशूल ज्याच्या हातात आहे तो शंकर. पण हा जो आहे हा शंकर पण नाही आहे, तो झाडाच्या उंच शेंड्यावर राहतो पण पक्षीराज गरुड नाही आहे. त्वग्वस्त्रधारी नच सिद्ध योगी, वल्कल धारण करतो पण योगी नाही आहे, साधू नाही आहे. वल्कल म्हणजे झाडांची पानं धारण करतो किंवा असे जाड वस्त्र परिधान करतो पण तो योगी नाही आहे. जलंच बिभ्रन्न खटोन मेघा, त्याच्यामध्ये पाणी आहे पण तो मेघ नाही म्हणजे ढग नाही आणि घट नाही म्हणजे माठ नाही. असा कोण? ओळखा पाहू तुम्ही. Can you guess this? Yes, the answer is, उत्तर आहे नारिकेल फलम म्हणजे नारळ. बरोबर आहे की नारळ झाडाच्या शेंड्यावर लागतात उंचावर. वृक्षाग्रवासी नच पक्षीराजा. नारळाला तीन डोळे असतात. बघा कधी बाबा नारळ फोडताना, त्रिनेत्र, तीन डोळे असतात. शूलपाणी नाही येतो म्हणजे शंकर नाही. त्वग्वस्त्रधारी, नारळाला अशा त्याचं कवच जाड असतं बघा, त्या सगळ्या शेंड्या आणि नारळ सगळा तासून तासून स्वच्छ केल्यानंतरच तो फोडता येतो. त्याचं वरचं सगळं कव्हर काढून टाकायला लागतं. नचसिद्ध योगी जलंच बिभ्रम, आणि त्याच्यात पाणी असतं. आपण म्हणतो ना देवाची करणी आणि नारळात पाणी. तर असं ही छोटंसं हे कोडं तुम्हाला मी सांगितलं संस्कृत भाषेतलं. अशा अनेक मजा मजा आपल्याला संस्कृत भाषेत पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात. आपला जर इंटरेस्ट असेल ना तर आपण त्याच्यात जास्तीत जास्त अभ्यास करू शकतो बरं का. खूप छान आहे ही संस्कृत भाषा, अजिबात कठीण नाही, सर्वात सोपी. अजून एक दुसरा मुद्दा मला ह्या आजच्या या संस्कृत दिनानिमित्त तुम्हाला सांगायचा आहे, म्हणजे आपण ज्या भाषा बोलतो मराठी, हिंदी, इंग्लिश, मुख्यत्वे करून इंग्लिश, कारण आता हल्ली पाश्चिमात्यांचं अनुकरण करतो आपण, त्याच्यामुळे खूप मुलं ही इंग्लिश मीडियममध्ये आहेत. तर हे जे इंग्लिश बोलतो त्या इंग्लिशमधले खूप शब्द संस्कृतमधनं आलेले आहेत. तुम्हाला एक दोन गमतीशीर उदाहरणं सांगतो बरं का मुला. DROP, drop म्हणजे काय? थेंब. संस्कृतमध्ये मूळ शब्द आहे द्रप्स. द्रप्स या शब्दापासून ड्रॉप हा शब्द तयार झाला. त्याच्यानंतर मदर हा इंग्लिशमधले शब्द आहे, तो मातृपासून तयार झाला. फादर हा शब्द पितृपासून तयार झाला. सिस्टर हा शब्द स्वसापासून तयार झाला. ब्रदर हा शब्द भ्रातापासून तयार. भ्राता आणि ब्रदर खूप साधर्म्य आहे.
सम ऑफ आपण असं म्हणतो ना, SUM, sum of two angles, दोन्ही कोनांची बेरीज. तर सम हा जो शब्द आहे तो सुद्धा मूळ सम हा शब्द संस्कृत भाषेत दिलेला आहे. तसेच काही देशांची नाव, अरबस्तान माहिती आहे तुम्हाला? अरब म्हणजे घोडा, जिथे उत्तम प्रकारच्या घोड्यांची पैदास होते तो अरबस्तान, अरबस्तान त्याचा अरबस्तान झाला. सन, SON, सन म्हणजे मुलगा. मूळ संस्कृत शब्द आहे सुनू. सुनू या मूळ संस्कृत शब्दापासून सन हा इंग्लिश शब्द निर्माण झाला. असे बरेच आहेत, आता मी सगळे सांगितले तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून जास्त सांगत नाही. पण ही सर्व भाषा जननी आहे, सर्व भाषांची आई आहे संस्कृत भाषा. आणि आपल्या भारत सरकारमध्ये जी जी सरकारी ऑफिसेस आहेत, कार्यालय आहेत, त्यांची काही ब्रीद वाक्य ही संस्कृतमध्ये आहेत. बघा, आपल्या भारताची राजमुद्रा, त्याच्याखाली लिहिलेलं असं सत्यमेव जयते, हे संस्कृत भाषेत आहे. LIC आयुर्विमा, ते म्हणतात अहर्निशम सेवामहे, संस्कृत भाषेत आहे. आकाश गगनयान, आपलं वायुदल म्हणतं नभस्पृशन दीप्तम, हे संस्कृत भाषेत. नौदल म्हणतं शन्नो वरुणः, हेही संस्कृत भाषेत आहे. अशी अनेक ब्रीदवाक्य आपली संस्कृत भाषेत आहेत. संस्कृत ही मृत भाषा नाही. जर कोणी तुम्हाला सांगत असेल की संस्कृत ही मृत भाषा आहे तर अजिबात नाही. संस्कृतमध्ये नवीन नवीन काव्यनिर्मिती अजूनही होते, अजूनही संस्कृत शाळांमध्ये शिकवलं जातं, नसेल शिकवलं जातं शिकलं पाहिजे. संस्कृत भारती ही संस्था संस्कृतच्या प्रसारासाठी खूप मोठं कार्य करते. आपल्या जवळच्या शहरांमधल्या संस्कृत भारतीच्या कार्यालयाशी आपण जरूर संपर्क साधा आणि त्यांच्याकडनं बेसिक संस्कृतचे धडे घ्या. मुलांनो, तुम्हाला सांगतो, जर तुम्ही संस्कृत शिकलात, ही अत्यंत वैज्ञानिक भाषा आहे. हे अगदी परदेशी लोकांनीसुद्धा मान्य केलेलं आहे की कॉम्प्युटर्ससाठी, प्रोग्रॅमिंग लँग्वेजसाठी संस्कृत ही अतिशय योग्य भाषा आहे, कारण ही वैज्ञानिक आहे. क ख ग घ ङ ही जी व्यंजन आहे संस्कृतमधली आणि जी पूर्ण व्यंजन आहेत त्याचा आपल्या शरीराशी संबंध आहे. अशी ही वैज्ञानिक भाषा, त्या भाषेचा आदर हा आपणच केला पाहिजे, आपण तिचं महत्त्व वाढवलं पाहिजे. परदेशी लोक शिकतात संस्कृत भाषा, पण आपण संस्कृत भाषा शिकत नाही. आपण नाकं मुरडतो, आपल्याला कोणीतरी भीती घालून ठेवलेली आहे संस्कृत म्हणजे बापरे आम्हाला जमणार नाही, आम्हाला कळणार नाही. पण तसं अजिबात नाही आहे मुलांनो. तर नक्की संस्कृतचा अभ्यास सुरू करा, आजच्या दिवसापासून सुरू करा, म्हणजे तुम्हाला त्याच्यात नक्की गोडी लागेल. ठीक आहे, तर मग आजच्या दिवसाचं महत्त्व कळलं तुम्हाला. आता मी इथे थांबतो बरं का. जयतु संस्कृतम. धन्यवाद.